श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील दोन गोष्टी कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या पहिल्या गोष्टीचे नाव आहे कळवळून हाक माराल तेव्हा मी हजर आहे. श्री गणपतराव करंदीकर यांनी सांगितलेली हकीकत. सन 1904 साली श्री महाराज गोंदवल्याहून काशी यात्रेस गेले. त्यावेळी माझेबरोबर येणे जमत असल्यास काशी यात्रेस यावे असे महाराजांचे पत्र माझ्या वडिलांना आले. काही प्रापंचिक अडचणीमुळे माझ्या वडिलांना महाराजांबरोबर काशी यात्रेस जाणे जमले नाही. 1.5 वर्षानंतर आम्ही सर्व गोंदवल्यास गेलो. आपल्याला काशी यात्रेस येता आले नाही याबद्दल वडिलांनी महाराजांपाशी दिलगिरी व्यक्त केली. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, जेव्हा तुम्ही काशी व हरिद्वारच्या यात्रेस जाल त्यावेळी मी तुमच्याबरोबरच आहे असे समजावे. मला हाक मारल्यास मी जरूर हजर होईन हे लक्षात ठेवावे. सन 1913 साली महाराजांनी समाधी घेतली. त्यानंतर मी, आई, वडील व धाकटा भाऊ सगळे काशी यात्रेस गेलो. तेथून पुढे हरिद्वारला गेलो. तेथे वडील, आई व मी गंगेमध्ये स्नानास उतरलो. धाकटा भाऊ लहान म्हणून काठावरच उभा राहिला. स्नान करता करता आम्ही जराशा खोल पाण्यात गेलो. तेवढ्यात एक मोठी लाट आली व आम्ही आणखी खोल पाण्यात ढकलले गेलो. पाण्याच्या प्रवाहाबरोबर धारेला लागलो. वडिलांच्या कमरेला धोतर घट्ट बांधलेले होते. त्याचा आधार आईने घेतला व मी आईच्या कमरेला बिलगलो. धारेला लागल्यावर आम्ही तिघे आता खास बुडणार अशी आमची जवळजवळ खात्री झाली. बरोबर त्याच वेळी माझ्या वडिलांनी महाराजांना जोराने हाक मारली.
त्याबरोबर दख्खनचा एक बैरागी पाण्यात आला. आपल्या उजव्या हाताने त्याने माझ्या वडिलांची मान धरली, डाव्या हाताने माझ्या आईला धरले आणि आम्हा तिघांना काठावर आणून सोडले. हे सारे होईपर्यंत किनाऱ्यावरील लोकात आरडाओरड सुरू झाली व एका दख्खनच्या बैराग्याने तिघांना वाचवले असे सर्व बोलू लागले. तो बैरागी किनाऱ्यावर येताक्षणी गर्दीत शिरला व नाहीसा झाला. माझ्या वडिलांनी त्यास शोधण्याचा बराच प्रयत्न केला, परंतु तो व्यर्थ ठरला. श्रीराम समर्थ. आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे पतितांना सुधारणे हेच संतांचे कार्य. वामनराव ज्ञानेश्वरी श्री महाराजांजवळ सतत असत. त्यांनी पाहिले की श्री महाराजांकडे येणाऱ्या लोकांमध्ये दुष्ट, दुर्वर्तनी व व्यसनी माणसे देखील असायची. श्री महाराज त्यांना पण प्रेमाने सांभाळायचे. त्याचे गूढ वाटून वामनराव एकदा श्री महाराजांना म्हणाले, कोणीही येथे आला तरी त्याला आपण थारा देता. साधकाने वृत्ती सुधारण्यासाठी संगत चांगली ठेवावी असेही सांगता. मग वाईट लोकांच्या संगतीने येथील चांगले लोक बिघडणार नाहीत का? श्री महाराजांनी उत्तर दिले, अहो, जातिवंत कुत्री कोणीही पाळील, त्यात विशेष पुरुषार्थ नाही. पण लूत भरलेली कुत्री पाळून त्यांना बरे करून त्यास शिकारी बनवण्यातच पुरुषार्थ आहे. असे न केल्यास लूत भरलेली कुत्री पुढे पिसाळतात व समाजाला धोकादायक ठरतात. तेव्हा समाजधारणेसाठी हे काम कोणीतरी करायला पाहिजेच ना? माझ्या गुरूंच्या आज्ञेने ते काम मी करीत आहे. येथील दुर्वर्तनी माणसांपासून इतर माणसे बिघडणार नाहीत असा बंदोबस्त करूनच मी हे कार्य करीत असतो. साधकहो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.